हाय व्ह्युअर्स, कसे आहात? स्वस्त असाल, मस्त असाल आणि माझे व्हिडिओ बघत असणार. तर बघा, आपण भेंडी बनवूया, भेंडीफ्राय करूया. तर बघा व्ह्युअर्स, अशा प्रकारे मी हे कट करून घेतलेले आहेत. आपल्याला फ्राय करायचे आहे म्हणून भेंडी स्वच्छ धुवून आणि कट करून घेतलेले आहेत. तर हे आता आपण थोडं वाटण बनवून घेऊया. मिरची, ओल्या खोबऱ्याचं किस, त्यानंतर कोथिंबीर, लसूण आणि अद्रकलं थोडंसंच वाटण करून झालेलं आहे. तर बघा, अशा प्रकारे मी भेंडी भरून घेतलेली आहे. इथे मी थोडं बेसन, तांदळाचं पीठ, धणा जिरा पावडर, मीठ आणि हळद. तसं मी वाटणामध्ये पण थोडंसं मीठ टाकून घेतलेलं आहे. आता यात थोडं आपण पाणी टाकून आणि मिक्स करून घेऊया. तर हे बघा, असं बेसनाचं बॅटर तयार केलेलं आहे मी. आता इकडे कढई ठेवलेली आहे, तेल ओतून घेऊया. एक एक करून बेसनामध्ये बुडवून घ्यायचे आहे. इकडं आपलं तेल छान आलेलं आहे, त्याच्यात आपण एक एक करून भेंडी सोडायची आहे. मिरची भजी जसे फ्राय करून घेतो तसेच आपण भेंडीसुद्धा फ्राय करून घेत आहोत. तर बघा व्ह्युअर्स, अशा प्रकारे आपली ही भेंडी अगदी मस्त कुरकुरीत आणि छान होतात. तुम्ही घरी करून बघा. मंद आचेवर अशी आपली भेंडी छान फ्राय होऊन द्यायची, कुरकुरीत अगदी बिलकुल चिकट होत नाही आणि टेस्टीही खूप छान लागते. बघा, असे छान मंद आचेवर कुरकुरीत फ्राय होऊन द्यायचे आणि नंतर काढायचे. चव तर अगदी अप्रतिम असते त्यांची. बघा एक दिवशी करून. आपली डिश तयार झालेली आहे. ही कुरकुरीत भेंडी खूप छान लागतात. तुम्ही घरी करून बघा. लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. ही आपली खोबऱ्याची चटणी, टोमॅटो, कांदा डब्यावर देण्यासाठी किंवा मग वरण भातासोबत अतिशय उत्कृष्ट लागणारी अशी भेंडीफ्राय आहे आपली. Thank you so much video पाहिल्याबद्दल.